हेत माय काय व एक तर कुठे काय ठेवते कुठे काय ठेवते तर दिसतही नाही. जे ते निरा फकत घालू घालू ठेवते. सांग आता हिनं हळदीचा डबा कुठे ठेवला असेल? एक तर या मसाल्याच्या डब्यात हळद काऊन ठेवली नाही, चालली गेली तशीच. हळद नाही त्याच्यात, तिखट नाही, काय धंदा आहे माय बाई, काय सांगा. होती दिले काय भांडे भांडून सगळं निरा जागच्या जागी शको रे शको धंदा पाहिजे, नेट तर जरसाक नाही पाहिजे बाई मासून नेट नाही लागला पाहिजे म्हणते. हे वदरल्या डबे तशी ना आता कुठे आता कुठे सांग मी डबे हुसकत बसू. काय माय बाई कायले जाऊन बसते काय सांगा होता ती. खरं ना आपलं तर दोन दिवसासाठी जाणं ना होत जाय माय भावाच्या लग्नात. हा नवरदेव न्हाण्याला घेतला नानमुखच्या दिवशी ता गेली मी. हा अंडोक्षर अक्षदाने टाकल्या, नवरी घरी आली आणि मला घरी यायला लागलं. काऊन तर घरी करायला कोणी नव्हतं ना. हा बाई साहेब आले तर काहीच नसते. उन्हाळा आहे दिवाळी आहे ढमको आहे टमको आहे, पंधरा पंधरा दिवस जाऊन राहिले भेटते. खरं ना आपल्यासारखी सासू असली तर इचारी नाही तर आमचं तर माय एका दिवसासाठी ना होय जाणं जाऊन बसली तर ती. तरी पाहिलं तर मीच खराब. जाऊ दे बाई, आता कुठे ती हळदीचा डबा शोधत बसू जात तिकडे, भाजीच नाही करत. नाही तर आणतो हिच्या घरची वाटीभर हळद विकत. हे काय उसनी आपण आली की देऊन देईन म्हणे. कुठे ठेवलं काय सांगा मला काय माहित नाही. तसंच करतो, कुठे शोधत बसू आता मी. काही तिखट दिसत ना मीठ दिसत ना काही नाही. सकळ म्हणलं माय उशे पोहे करतो, पोह्याचा डबाच कुठे आहे काय सांगा माय. सतरा डबे हुसकले म्हणजे काय त्यात पोहे नाहीत, काय काय घालून ठेवते काय सांगा.
आई व आई दे ना हो काही काही नाश्ता नाही काही जेवण तर दे मग.
होत नाही माझ्यानं. नऊ नाहीत वाजले अजून आणि जेवायची त्याला घाई. नाश्ता न गिस्ता काय रे, जाय मग बाहेर हॉटेला का हारले काय, जाय हॉटेलातून खाऊन ये काही. नाश्ता पाहिजे त्याला नाश्ता. होती मला काही सुचून नाही राहिलं निरा. सकाळपासून अंग ठणकून राहिलं म्हणलं सारं मला डोकं असं भनभन करून राहिलं. स्वयंपाक करा लागते भन टाकती करीन लागली जन भक्त जाय हॉटेलातून खाऊन ये. तसा तर वल्ला बायको असले की जातान खाऊन येतं गुटू गुटू तिली आणतं काही. आता नाही का तुला जाता येत? अन्न माझ्यासाठी एखादा आलू भंडा ते नाही येत.
आई काही हो सकाळून बी आता रात्री बी मला बाहेरच जेवायला पाठवलं. हा का आताही सकाळून मी नाश्त्याला बी बाहेरच जाऊ का? चहा नाही दिला त्या सकाळपासून चहा तर दे मला.
सकून म्या मा चहा केला तर आखी तुला आवाज दिलता, उठ रे बाबू उठ रे बाबू, तू उठला का? आता डबल नाही करत मी. घासला मी आता गंजही घासला आणि सर भांडे कुंडे घासून ठेवले. आता डबल भगोना भरत नाही मी चहाचं. जाय टपरी येऊन पिऊन ये.
कमाल आहे बा आई तू आली सकाळपासून सिंगलवर चहा नाहीच देत तू मला. नाश्ता तर दूरच दूर. बरं जेवायला काय करतो बिचारे, मग जेवण तरी दे, मी जेवतो आणि जायला जातो. दे ना काही पोया काही झाल्या का मला भाजीची गरज नाही, पोळी असेल तर दे, मी चटणी आणि पोळी जेवतो. कुठे गं भाजीची वाट पाहत बसू मी?
पाहू नको वाट, भाजी गिजी करत नाही मी. कुठे मी भाजी गिजी करत बसणार? हा? दड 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 पोळ्या टाकून देतो, चटणी पोळी जेवा. मला हळद नाही दिसून राहिली तर बायकोचा धंदा पाहिजे ना. हा मसाल्याच्या डब्यात धंदा नाही ना, नाही हळद नाही त्याच्यात ना तिखट नाही ना मीठ नाही. काय धंदा करते काय सांगा माहित बिचारी. परत परत केलं की त्याला लोटून की राहिली पासून काय हाय फडक्याले ना धडक्याले दोन्ही पाय मडकेले म्हणायला म्हणाले कोणी. इकडे मला माझ्या होऊन नाही राहिलं. रात्री मला बारा वाजले म्हटलं धंदा करायला निजायले तरी तुझे आले नव्हता. दोघांचच करायला किती उशीर झाला बापा. आता होत नाही माझ्यानं. ते पहिले दिवस गेले बरं बरं करायचे. आता तर माय सिंगलवर चहा करून घेतो म्हणलं सकाळून तर मला किती उशीर लागला. अन सारा बहिणीला हेच होते मला काही काम नव्हतं तुला दिले धाड्याचं. हा का रे लहान राजोटा झाला रे तू. हा तर आता तिच्या भावाला तुला तिकडे तिकडे फोन काय केला आणि तू हो काय म्हणता मायला काही विचारा गिचारा लागत नाही वाटते. नाही मेलो का आम्ही आताच मनालाच राजोटा करून राहिला. हा.
आई आता तिचा भाऊ घ्यायला आला, पुण्याहून आला तो. मग त्याला वाटलं असेल आता उन्हाळा लागला तर न्यावं बा. मग नेले तर काय वाया चाललं? काही बी तू काही बी आता काम आहे त्यात काय तुला विचारा लागते?
हा मला नाही विचार लागत काय. हा त्या सासू सासऱ्याला विचारत जाय काय, त्याची घेत जा सल्ले. मला का कळत नाही काय? हा भाऊ सासऱ्याचा सल्ला तुला विचारा लागते, हा सासू सासऱ्याचा सल्ला तुला घ्या लागते. बायकोच्या पुढे तर बरं फुक नाही चालत, तिनं जर उठ म्हटलं तर उठतं, बस म्हटलं तर बसतं. मला का कळत नाही? मायले नाही विचारा लागत फक्त, मायले नाही सांगा लागत फक्त काही. ह तिच्या पुढे राजोटा करायला लागतात. दे ना मला जेवायला, चहा दे ना मला, नाश्ता दे ना मला, तेवढ्यासाठी फक्त तुला माय दिसते.
आई कुकरच्या कुकडे लावू नको बा, दिशीन तर दे पोळी एखादी टाकून, नाही तर राहू दे, मी भागवतो मला.
हा भागो भागो, काय काय उपकार नाही करून राहिला. बायकोला माहेरी ढाळलं मग काय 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 माय माय का ती का ठेका गेलाय काय? हं? म्हाताराही झालं तरी तुमचे बोमने थापत बसू. जाय तो बायकोला घेऊन ये, झाले भेटगोट. एका दिवसाची भेट असते, दहा दिवसाची भेट असते. का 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 अशा कोणत्या भेटी घेऊन राहिली? हा होत नाही म्हणा मामायच्या ना, मामायचं अंग दुखते म्हणा, आमच्या घरी करायला कोण नाही म्हणा. जाय घेऊन ये दिले. तसं लेकरू नाही तर गमत नाही बाई घरात. लेकराचं घर कसं दणदण लागते. कालपासून पोरगी गेली तर गमून नाही राहिलं जसं मले.
हो गमून नाही राहिलं.
पाय ना बोलते का मेंदळ म्हणते तरी का की हो आणतो म्हणून आणत नाही ना. कारण बायकोचा होती पण हुकूम आल्याशिवाय हा पोईन कसा काय? खरं ना बाई, एवढे हातचे नवरे करायला कोणतेच मंत्र मारतात काय सांगा बाई ह्या बाया. आपलं तर सरणार लाकडं गेले पण माणूस तसा फुर्र करते, हुक नाही ऐकत. काय बाई आजकालच्या पोरी असे नवरे निरा मुठीत घेऊन हिंडतात. आपलं तर काही नाही माय. खरं ना माय बाई, आयुष्य गेलं पण काहीच नाही ना बाई मनासारखं झालं ना. माई सून पाय ना बाई, मा पोरगं तर तसं बोलत नाही, मा सुनीच्या पुढे असं फुक नाही चालत तिची उलशी डोळ्याला भीती तसा तिच्या. हा आपला माणूस अळ लावलं तरी बदत नाही, एवढा तर बतकुटारा आहे. कोणता नक्षत्रात पाहून दिला काय सांगा माय माय बापानं. पोराच्या इकडे पाहिलं की नवल ते माय आपलंच पोरग काय बाई सुनीच्या ताब्यात गेलो. माय बाई तिच्या जवळ शिका वाटते की देना माय एखादा मंत्र असेल तो तर मी बी मारतो. हा नाही आयुष्यभर मारला गेला म्हातारपणा तरी मारतो या माणसावर. जरसं काय मंत्र मारला त्या मा पोरावर किंवा पोरग निरा काहीच म्हणत नाही तुले.
अरे काही सिंगलभर चहा भेटते का आम्हाला? कमाल त्या पोरीची, घरे सांभाळते, लेकरूही पाहते, सरायच्या पुढे हजर असते. आता लोक नाश्ता होते, मला नाश्त्यावरची गोळी घेतो मी सुनबाई घरी असली की. आणि तुमच्या त्यानं अजून सकाळचा चहा नाही देणं झाला.
हा तुमच्या सुनेसारखी पटाईत नाही ना मी. हा तशी पाहा लागत होती एखादी पटाईत. लहान त्याची सून त्याच्या पुढे चहाची कब्बशी घेऊन जाते, वैखीची नाही. आता तिच्या वयात माझ्या वयात काही फरकच नाही. आयुष्यभर मला रक्ताचं पाणी झालं नाही या घरातला धंदा करू करू सारा गावगाडा मुसला लागला ना म्हणे, ता नाही दिसलं या माणसाने. माय बाई सांग म्हणते अजून मला चहा नाही दिला. बसा ती देतो आणून.
हं, जरासं तोंड बंद करा आणि काम करा जराशे.
ये ये इकडे ये, ये माझ्याजवळ खुशी ये.
<laughs> ये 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 ये.
अगं श्रावणी, ते पडेल पाहशील, तिला तसं सोडू नको. ते तशी थोड्या वेळ राहत असते ना तर ते पडते.
नाही मम्मी, ती येऊन राहिली माझ्या मागे मागे. ये ये ये, आपण जय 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 करू. ये दे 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 दे. हो जय जय. मम्मी बघ ना बघ ना, जय जय पण म्हणते ही. श्राव श्रावणी दीदी म्हण, श्रावणी दीदी. खुशी म्हण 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 म्हणे श्रावणी दीदी म्हण, मग मी तुला जय जय करू देते. दे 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 दे. चल चल जय जय करू, चल जय जय करायचा जय जय. आ, दे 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 दे.
अरे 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 श्रावणी, ते जे जे नाही करत बाई, सगळं ओढील ते तिथलं सामान. तिला नेऊ नको ते देवाजवळ, ते पाडून देईन सगळं.
अगं नाही ना आत्या, ती जय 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 करतो म्हणते ना. कर ग खुशी, जय जय करते जय जय. घंटी वाजवते, घंटी देऊ तुझ्याजवळ.
अगं बाई, ते सगळं ओढतोड करीन तिथलं, ते मामी कल्ला करील, काकू म्हणीन ती माय सगळं देवाजवळचं सामान पाडलं. इकडे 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 आण तिला इकडे. खुशी ये इकडे ये इकडे.
दे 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 दे. <laughs> बघ ग आत्या, जे जे करतो म्हणते का ती. कर ग कर कर. चल बेटा चल, आपण जे जे करूया. चल चल. अरे अरे अरे, अगं पडली पडली आत्या, ही पडली ना.
अरे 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 बाई पडली बाई पडली. <laughs> उठा उठा उठा. काही नाही काही नाही, जे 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 केला ना जे जे. अगं श्रावणी, पाडला ना तिला, म्हटलं होतं का तुला तिला तसं नको करू म्हणून.
अगं नाही ग मम्मी, ती मनानेच पडली. जे जे कर करतो म्हणत होती ना. हो ना ग आत्या?
<laughs> काही नाही होते, तशीच पडते वहिनी. काही नाही, ते तिच्या मनानं पडली. श्रावणी तशी पडतेच बेटा ते, तिला एवढं चालता नाही येत ना, चालते चालते आणि कलंडे. <laughs> चला चला आपण बाहेर बसू बाहेर. हा चला, चिऊ पाहू, चिऊ पाहते का बाई चिऊ? हा घे तिले घे, चला आपण बाहेर जाऊ.
अगं आत्या, ही परत पडणार ना आता, तूच घेईला.
नाही पडत ते आता. तुला आधीच म्हटलं ना ग तिला तसं नको करू म्हणून. बा बरं चांगली खेळून राहिली होती ना, रडली ना. काय झालं बाई, जीजीनं पाडलं का?
अ, नाही ग मम्मी, मी नाही पाडलं ग तिला. हो ना ग आत्या, तू पाहिलं ना तीच पडली की नाही? मी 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 बोलतो, मी बोलतो ना.
तू थांब ना व, थांब ना, तुला बोलता येते का? मी बोलतो ना, तू बाजूला उभी राह. हॅलो, हा कोण सार्थक बोलते का?
नाही नाही, मी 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 छबी छबी बोलते, छबी.
थांब ना, बिना नाकाची तुला बोलता येते का चपट्या तोंडाची? होय बाजूला तिकडे, दणकत दिन एक ठेवून. म- म- हॅलो हॅलो मामा, मी मी सार्थक बोलतो.
नाही नाही, मी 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 छबी छबी बोलते. मामा हॅलो हॅलो मामा, मी छबी बोलतो.
<laughs> अरे एक एक बोला. हा, दे दे सार्थक दे रे तिच्याजवळ दे. काय म्हणते काय म्हणते बाई, बोल.
आ, आ, म- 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 मला जाऊ दे दे, नाही तुम्ही चिमटा घेऊन सांगतो का तुले, बोकुरीन मी तुले. फोन सोड सोड फोन लवकर.
बुकर बरं बुकर बरोबर हा गोदनाच मारीन छबटली. मम्मी काय हो, हे कशी करते, फोन तोडते शबे, फोन पडीन खाली. हा फोन पडला तर तुझ्यावर नाव शबे. अरे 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 काऊन रे, काऊन काय रे, काय काऊन रे दिले त्रास देता? बोल दे तिले, बोल दे. आई कुठे गेली तुमची? अ, मामा हिले बोलता येत नाही, मी मी बोलतो ना.
मामा मला बोलता येते, ना बोलू देत नाही. यानं मारलं बोले बा बोकललं.
अरे काऊन रे ए सार्थक मारू नको दिले बाई, लोळ नको, बोलू बाई, बोल बोल, काय म्हणता? हा, बोल काय डोंबळ्या नाकाची, तुला म्हणलं बोलता येते. आता फक्त मामा येऊ नको तू घ्यायला, तुला गोदनाच मारतो चांगला. सांग चांगलं बरोबर.
सांगतो ना, मारतो काय? हॅलो हॅलो
शंभरा नाकाची शंभर पुसतो तो मोबाईल काय तर फोनवर.
मग तू तू- तुम्हाला मारतो का? हॅलो हॅलो मामा.
हा बोल बाई बोल, काय झालं? काऊन भांडणं करून राहिले तुम्ही? मम्मी कुठे गेली?
मम्मी कपडे धुवून आली. मामा हॅलो हॅलो मामा.
अहो बोल ना, बिनबक्षाचे फोन चालू आहे ना, बोल ना.
बोल तू ना रे.
हॅलो बाई छबी बोल. हा बोल, काय झालं? यानं मारलं का तुले? थांब थांब थांब, मी आलो की त्याला ना चॉकलेट आणतच नाही, फक्त बाईसाठी चॉकलेट आणतो. का रे वा सार्थक, बाईला मारते का तू? अ, नाही मामा, मी इले मारलं नाही, इले बोलता येत नाही मामा फोनवर, तरी बी हा फोन हुसकून घेते. फोन पळून राहिलता, फुटला असता तो मामा, म्हणून फक्त मी इले ढोकललं तर लागे लढायला लागली.
नाही मामा, याला मला मोकललं.
बरं काय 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 काम काय फोन काय केला सांग बरं, काय झालं?
हॅलो म- म- मामा, अ, मला पेपर झाले, अ, या दादातल्याचे बी पेपर झाले, पण आता याला घ्यायला तुम्ही येऊ नका, मलाच घ्यायला या फक्त. याला याला येऊच देत नाही मी, मी एकटीच येतो.
ओय चपट्या नाकाची, अजून बदनाम मारीन मी. छपटले तुला काय म्हटलं होतं, दोघांनी घ्यायला या म्हण. मम्मी पाहिजे होती अभि काहीतरी सांगते ना हो मामाले.
काय रे तुम्ही लहान आहे का रे? मॅट हो त्याला सरळ सांग ना त्याला का मशीन ना. छबी फोन ठेवून द्या बरं तू, मग करते म्हणा आयफोन. माय कपडे धुणं उद्या, मग मी मामाला सांगतो तुमचे पेपर झाले तुम्हाला घ्यायला यायला लागते. हा फोन ठेवून दे. तू कधी काम आहे का तुमच्यासारखा?
हॅलो, अरे बोला ना रे बाई, हे लेकरं भांडून राहिले ना मग तू काय करून राहिली? काय झालं रे, तुमचे पेपर झाले का? घ्यायला येऊ का तुम्हाला?
पट्टीचा फोन आहे वाटते, झाले वाटते लेकराच्या परीक्षा. नाही रे सार्थकचा आहे का?
हो ते लेकरं काय. हॅलो, अरे बोला ना रे, बोला ना, काय म्हणता बोला ना लवकर, मला फॅक्टरीत जावं लागते ना. बोल ना व चपट्यांना कधी मामा फोन ठेवून देईन ना, बोल ना, सांग ना आम्हाला घ्यायला ये म्हणून. दे ना माझा फोन नाही तर छबी मी तुला असा काढीन ना. थांब थांब फक्त तो बुच्याच लुसतो, थांबू तू तिथे की नाही फोन लवकर.
घे, खाय. दादातल्या पादातल्या बोलू देत नाही ना काही नाही. मारलं बोले मम्मी, दादाला मारलं, फोनवर बोलू देत नाही, मामा संग बोललो नाही.
अरे काऊन रे, काऊन रे तिला मारून राहिला पोऱ्या? हॅलो अ मामा, तिला मारून नाही राहिलो, तसंच आहे ते, तिला हात जरी लावला ना तरी भोंगा भोगते ते, जाऊ द्या तिला ते ब्लड कुठलेले. हॅलो मामा, मी काय म्हणतो, आमचे पेपर झाले, आम्हाला आता सुट्ट्या लागल्या, तुम्ही आता उद्या सकाळी आम्हाला घ्यायला या, आम्ही आज आमची बॅग भरतो आणि तुम्ही उद्या सकाळी या. अ, उद्या तू आई येते का रे? नाही माझी आई नाही येत, माले आईचं अं, काय माहित का आहे तो तिचं नाही येणं माहित आम्हाला, आम्ही दोघं जण येतो, हे छाबटली येते आणि मी येतो.
मी नाही येत रे दादातल्या तुला संग, मी मम्मी संग जातो, तू मारतो बोले.
सांग लवकर येतो की नाही, तुम्ही एकटा चालला देईन. हॅलो मामा, हे छबी येत नाही, मलेच घ्यायला या फक्त, मी एकटाच येतो. अरे मग तुला एकट्याला घ्यायला यायला पुरते का मला सार्थक? हा तू आई येत अशी ते समजा जर सांगतो येतो ना मग मी सांग विचारतो आईले काय करू राहिली तर देतो आई जोडते. माझी आई तिकडे आहे ना, मांगा ते कपडे धुवून राहिली, ती येत नाही, मग तिच्यासाठी का आम्ही बघा बसू का?
माय पेपर झाले मामा, मला घ्यायला या. मग मला मग मग शाळा उघडते ना, मग ट्युशन बी लवकर उघडते का मामा, मग मला राहायला नाही भेटत. या बारी महिनाभर राहणार राव मी.
हॅलो हॅलो, आओ आओ मामा, मी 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 बी मी बी छबी छबी बी ऐकते, बाळासोबत खेळायचं आहे मला. या दादातल्याले या दादातल्याले नका येऊ देऊ, मीच येतो एकटी. हा मामा बदमाश आहे, आम्हाला मारते.
अरे बा हॅलो, मी आता फॅक्टरीत चाललो, मी संध्याकाळी तुम्हाला फोन करतो. तुला बाबाले तो आईला विचारून ठेवा हा. मग मी कधी या येतो घ्यायला मी तुम्हाला सांगीन हा. भांडणं करू नका. काय म्हटलं मी सार्थक काय म्हटलं तिला मारू नको. तुला संध्याकाळी तो बाबाला विचारून घे, तो या येते का विचार हा. मग येत असाल तर मला फोन करून सांग, मग मी माझ्या हिशोबाने तुम्हाला घ्यायला येतो. काय सकाळी सकाळून येत नाही, सकाळी मला मिटिंग आहे अर्जंटची. काय म्हणून राहिलो मी सांगतो, उद्या मला मिटिंग आहे तर मग मी अं, उद्या संध्याकाळी सांगतो तुम्हाला हा. तर लोक तुम्ही ठरवा, आई येत असेल तर सांगा. काय म्हटलं, बॅग भरून ठेवा, येतोच मी. अं, बरं उद्या येत ना का मग तुम्ही? मग परवाच्या दिवशी नक्की या, आपण सांगून ठेवतो हा. हो हो हो, मी सांगतो तुला उद्या संध्याकाळी हा. दे बाई दे, बोलते का ते? नाही गेली ते तिकडे लढत आईजोळ. अं, मामा परवा दिवशी नक्की या पण हा. पण हा मी तो आई संग बोलतो ना, काय म्हणते तर हा. बरं ठेवू का बघू, मला फॅक्टरीत जा लागते रे बा. ते संध्याकाळी करतो फोन हा. हो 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 ठेवतो मामा. बरं बा ठेव.
<laughs> खरे काय म्हणतात लेकरं, परीक्षा झाल्या म्हणतात आहे ना?
हो ते परीक्षा झाली, त्याचं म्हणणं नाही घ्यायला या. म्हणजे मला ते बाई येत नाही, ते लेकरं येतात वाटते काय माहित काय आहे. आता संध्याकाळी तिला फोन करायला लागेल, नाही तर तू दुप- दुपारून तिला फोन करतो आणि विचारतो पुरं काय आहे तर. पण मी काही जाऊ काय ते विचारून घेतो, मग मी माझ्या हिशोबानं जाईन ते घ्यायला.
बरं बरं, मी दुपारून लावीन मग तिला फोन. आता तिचा काही धंदा झाला नसेल, मग दुपारून लावीन तिले आणि विचारीन शांततेनं. ते लेकरायला काय पाठवते, ते पोरगी राहते का रे बापा, येईन अजून नेऊन घाला नेऊन घाला करीन. मी विचारतो ना तिले काय म्हणते तर.
हो विचारतो मग सांगतो. हा हो म्हणतो लेकरायले, लेकरं हरिकले आले येऊ देतो, आली तर पोरगी काही नाही होत, नाही राहिली तर आपस नेऊन घातलं जाईल.
बरं मग मी तिला विचारेन. तू फॅक्टरीत चालला ना?
हो काऊन आणला ते काही?
अरे हो, घरचं ना सबन फळं संपले, काहीच नाहीत फळं गिळं घरी, तर तर बाबाले लागतात मग. तर आणजो बरं सब फळं, शेपगीप आणजो, चिक्कू आणजो, ते टरबूज गिरबूज आणजो ना रे, आता उन्हाळ्याचे तर साजरे येतात टरबूज, आणजो बरं. ते थैली देऊ का मग?
नाही माझ्या गाडीत असते थैली, मी आणतो मग. बरं ठीक आहे, तू घेजो बाई संग बोलून का आहे तर. मंदाली एक फोन लावून देतो मग, आल्या तर दोघी बहिणी सारख्या आहेत.
पाहतो मग मी ते विचारून, मी हिला लावतो फोन. हिचे लेकराचे पेपर झाले तर लेकरं हरिकले असतील, लेकरायला हरिक येते रे. मंदाली लावीन फोन, तिच्या पोरीचं काय आहे आणि काय नाही तर.
हो चल मी येतो हा.
हो रे भाई ये जाय. कानाले नेजू बांधू बापा ते, नाही तर गाडीतल्या गाडीत म्हणतं मला काही लागत नाही ऊन, तरी गाडीत बी झावा लागतात. येशी लावतो त्याच्यातून उतरतो आणि काय करतो बापा, उन्हाचं जपत जाय जरासा.
हो हो.